हाय हॅलो नमस्कार सर्वांना. मी ज्योती सुरवसे आपल्या ज्योती सुरवसे या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. चला तर मग आज आपण पाहणार आहोत अठ्ठावीस मापाच्या ब्लाऊजची कटिंग. तर इथं मी उंची घेतलेली आहे तेरा इंच प्लस एक इंच वाढवलेला आहे. उंची भरपूर आहे. उंची तुम्ही कस्टमरच्या ब्लाऊजच्या नुसार साईजनुसार तुम्ही उंची घेऊ शकता. तर बघा बघा मी इथं गळ्याची रुंदी टाकलेली आहे सव्वा दोन इंच आणि उंची टाकलेली आहे पाच इंच. नंतर परत आपण शिवले शिवायच्या टायमाला ब्लाऊजचं कसं असतं अर्धा इंच आपण क परत राऊंड करून घेतो, त्यामुळे उंची कमीच टाकते, कारण की कोणाकोणाला गळा उतरण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. त्याच्यामुळे आता आपण इथे शोल्डर घेऊया. शोल्डर घेतलेला आहे मी पाच इंच. मुंडा टाकणार आहे मुंडा टाकणार आहे साडेपाच इंच. शक्यतो अठ्ठावीस मापाला पाच इंच मुंडा आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन असे म्हणजे साडेपाच इंचचा मुंडा टाकलेला आहे. इथं आपण छातीचा चौथा भाग घेणार आहोत, म्हणजे अठ्ठावीसचा चौथा म्हणजे सात चौक अठ्ठावीस आणि अठ्ठावीसचा चौथा भाग म्हणजे सात इंच आणि प्लस आपण इथं दोन इंच वाढवणार पण आहोत इथं. हे बघा इथं सात इंच आणि दोन इंच प्लस शिलाई मार्जिन. तुम्ही दीड इंच घेऊ शकता, एक इंच घेऊ शकता, पण दोन इंच का बरं घ्यायचं म्हणजे मी त्याच्यामुळं सांगते की नवीन शिकणाऱ्यांसाठी दोन इंच घ्यायचं. कसं असतं म्हणजे ब्लाऊजचं वाढलं फिटिंग वगैरे तर मग ते आपल्याला ब्लाऊजचं फिटिंग उसवता येतं. आणि मुंडा टाकलेला आहे. मुंड्याचा गोल राऊंड आखताना आपल्याला एक इंचावर टिक करून घ्यायचा आहे, अगदी मध्य कोनावर, आणि आपल्याला अशा पद्धतीने आकार मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. जर तुम्हाला मुंड्याचा आकार देता येत नसेल तर तुम्ही कोन आर्मोलची अशी स्किन पट्टी म्हणजेच पट्टी भेटते, त्यांनीसुद्धा तुम्ही देऊ शकता. आणि असा थोडासा एक पाव इंच अर्ध आपल्याला थोडं खाली घेऊन आपल्याला घ्यायचं आहे, म्हणजे कसं मुंड्यामध्ये व्यवस्थित असं बसतं, घोळ येत नाही. चला आपण गळ्याचा पण राऊंड आखून घेऊया. तर इथे मी गळ्याचा पण राऊंड आखून घेतलेला आहे अशा पद्धतीने पहा.
आता आपल्याला ना कंबर टाकायची आहे आणि आपल्याला योगपट्टी पण काढायची आहे. हे बघा, कंबर आहे आपली सव्वीस इंच, तर सव्वीसला आपल्याला सहा कंबर टाकलेले आहे, प्लस एक इंच बॅक साईडचे टक्स टाकण्यासाठी आणि दोन इंच शिलाई मार्जिन. आता आपण याचं आखून घेऊया. तुम्हाला ह्या रेषा आखण्यासाठी पट्टीची गरज पडेल नवीन शिकणाऱ्यांसाठी, कारण की हे व्यवस्थित आखले जाते. आता आपण घेऊया योगपट्टीचं माप. आपण दोन्ही एक म्हणजे एका एक मग दोन्ही मागचा आणि खाल वरचा आणि मागचा म्हणजे पुढचा मागचा बॅक्स आणि फ्रंट साईड दोन्हीही सोबतच कट करणार आहोत. पण आपण कशा पद्धतीने करणार आहोत ते पुढे मी दाखवते. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, म्हणजे तुमच्या कटिंग लवकरात लवकर म्हणजे लवकर आणि सोप्या पद्धतीत लवकर अशी समजेल तुम्हाला कटिंग. हे बघा, मी दोन्हीकडून पण अडीच अडीच इंचावर हे करून घेतलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी दोन्ही साईडकडून अडीच अडीच इंचावर मी एक रेषा आखून घेतलेली आहे. आणि थोडासा अर्धा इंच आपल्याला वरती जाऊन थोडासा असा मस्त असा राऊंडमध्ये थोडासा असा कोन म्हणजे द्यायचा आहे आकार. म्हणजे कसा होतो, योगपट्टीला तसा आकार दिला ना तर कटोरी आपली फिटिंगमध्ये बसते आणि व्यवस्थित असा राऊंड आल्याच्या नंतर कटोरी एकच नंबर अशी मस्त बसते. इथं बघा, आता मी कटोरीचं माप काढणार आहे. आता मी कटोरी कटोरी मी आता चा साडेचार इंच पण तुम्ही घेऊ शकता, चार इंच पण घेऊ शकता. आता मी इथं सव्वा चार इंचाची कटोरी टाकलेली आहे आणि वरती गळ्यातून आपल्याला सव्वा इंच किंवा एक इंच तुम्ही घेऊ शकता. तर मी एक इंचाचा टिक केलेली आहे एक इंचवर. आणि आपल्याला इथं आपल्याला अर्धा इंच आर्मोलच्या मागच्या आर्मोल राऊंड करून घेतलेला आहे, त्याच्या अर्धा इंच आपल्याला आतमध्ये यायचं आणि पुढच्या आर्मोलला असा राऊंड करून घ्यायचा आहे. आणि वरती पण आपल्याला असं टिक करून थोडं थोडं पाव इंच आतमध्ये जायचं. म्हणजे कसं होतं, शोल्डरला चुन्या पडणार नाहीत अशा पद्धतीने.
आणि शोल्डर कसं व्यवस्थित फिटिंगमध्ये असं बसतं. तर हे बघा अशा पद्धतीने मी आता करून घेतलेला आहे, आखून घेतलेला आहे. आणि आता आपण कटोरी काढणार आहोत ना, तर त्याच्यामधले साईड पॅटर्न म्हणजे साईड पॅटर्न जो आहे त्याच्यामध्यनंतर आपण दोन इंच टिक करणार आहोत, त्या दोन इंचावर किंवा अडीच इंचावर. जर तुम्ही मार्जिन पकडून जर धरलं तर मग तुम्ही अडीच इंचावर टिक करू शकता. तर आता मी इथं कटोरीचं कसं उंचीमुळं उं ब्लाऊजची उंची भरपूर आहे, त्यामुळं त्यांच्यामुळं तुम्हाला उंचीमुळं थोडीशी कटोरी मोठी वाटेल म्हणजे उंचीला, तर आपण ते ॲडजस्ट करू शकतो नंतर. ते बघा मी असं राऊंड करून घेणार आहे कटोरीचा. हे बघा अशा पद्धतीने, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे बघा आखून झालेली आहे आपली ही कटोरी. आता आपण कट करून घेऊया. आपल्याला आता फक्त मागच्या मुंड्याचा कट करून घ्यायचा आहे आकार. हे बघा आता खालचा पार्ट आहे ना, ते आपण खालचा पेपर त्याचा आपण मागचा भाग काढणार आहोत आणि वरच्याचा आपला पुढचा भाग तयार झालेला आहे. तर दोन्ही आपण वेगवेगळे करून घेऊया कट करून. हे बघा अशा पद्धतीने आपण आता हे वेगवेगळे करून घेतलेले आहेत. हे बघा अशा पद्धतीने आता आपण गळा कट करून घेणार आहोत, पुढचा गळा. गळ्याला अजून थोडासा राऊंड जर द्यायचा असेल तुम्हाला तर तुम्ही खाली जर कोणाला मोठा गळा करायचा असेल तर तुम्ही असे पाव इंच खाली असून गळा खाली कट करू शकता राऊंडमध्ये देऊन थोडा, म्हणजे गळा कसा एकदम असा गोल आकार येतो समोरच्या गळ्याचा. आता कटोरी कट करून योगपट्टी कट करून घेतली, आता आपण कटोरी कट करून घेऊया.
आता आपण पुढच्या मुंड्याचा भाग कट करून घेऊया साईड पॅटर्नवरचा. आता आपल्याला हे साईड पॅटर्न तयार झालेला आहे आपला, पण आपल्याला ही योगपट्टी याला याच्यामध्ये अर्धा इंच मार्जिन आपल्याला एक्स्ट्राचं ॲड करायचं आहे आणि कटोरी पण वाढवायची आहे. तर आपण पाहूया कशी वाढवायची. आणि हे जे मागचा भाग आहे ना त्याला आपण गळा टाकून घेऊया, गळा राऊंड करून आखून कट करून पण घेऊया. तर पहा तुम्ही गळ्याची रुंदी जी सव्वा दोन इंच आपण मागची घेतली होती, पुढची कट करायला घेतली होती तसंच आखून घेतलेलं होतं. तर आपण गळ्याची रुंदी आपण डबल नाही टाकणार, गळ्याची रुंदी वाढवायची नाही आहे आपल्याला, फक्त आपल्याला गळ्याची उंची करून घ्यायची, म्हणजे आपण कितीचा गळा घेतला आहे. त्या साडेआठचा गळा मी इथं आहे, तर मी अर्धा इंच मार्जिन पकडून असा नऊचा गळा आखून घेतलेला आहे, त्याला राऊंड करून घेतलेला आहे, गोल असा आकार देऊन घेतला आहे आणि आपण आता ते कट करून घेणार आहोत. आता इथं काय करायचं आहे आपल्याला, इथं आपल्याला गोल अजून आकार व्यवस्थित येण्यासाठी ना एकदम नॉर्मल असं थोडंसं आपल्याला खालच्या साईडने कट करायचं, वरतून नाही कट करायचं, कारण की शोल्डर उतरण्याचे चान्सेस खूप असतात. आपण वर वरतून काहीच नाही करणार. इथं आपल्याला फक्त खाली काय करायचं नॉर्मल असं, हे बघा असे मी जसं कट करते तसं लक्ष द्या. नॉर्मल आपल्याला असा गोल आकार द्यायचा, म्हणजे कसा गोल असा मस्त असा गळा बसतो पाठीमागचा. हे बघा मागचा पॅटर्न आपल्याला तयार झालेला आहे आणि हे साईडचा पण झालेला आहे. हे दोन्ही पण आपण साईडला ठेवून देऊया. आता आपण कटोरी आणि योगपट्टी कशी वाढवायची ते पाहणार आहोत. त्याच्यासाठी उरलेला पेपर आपल्याला ते घ्यायचा आहे, यूज करायचा आहे. जे साईडचा पे पेपर असतो त्याच्यामध्येच आपल्याला कटोरी आणि योगपट्टी वाढवून घ्यायची. म्हणजे अख्खा घडी घातलेला पेपर असतो ना ते आपल्याला घ्यायचा नाही आहे, ते आपल्याला भाई कटिंगसाठी घ्यायचं आहे नंतर. आता बघा योगपट्टी मी कशी वाढवते. आधी आपल्याला अर्धा इंच योगपट्टी अशी वरती ठेवायची खालच्या पेपरच्या वरती. हे बघा अर्धा इंच मोजून घ्यायचं ती आपल्याला खाली अस्तरला जॉईंट करण्यामध्ये आणि वरती आपल्याला जॉईंट करण्यामध्ये जाणार आहे अर्धा इंच, म्हणून वाढवायची आहे. त्याला मी पट्टीने आखून घेते, रेष मारून घेतली. बघा आता आपण त्या त्या रेष मारली ना, अर्धा इंच खाली आपण वाढवलेले, तर ती रेष मारली ना त्याच्या आपण वरती योगपट्टी ठेवणार आहोत. त्या रेष रेषेच्या तिथून वरती आपण योगपट्टी ठेवून घेणार आहोत आणि योगपट्टीचा आपण आकार राऊंड करून घेणार आहोत, म्हणजे आखून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने. आणि आपण आता ही योगपट्टी कट करून घेतो. आता योगपट्टी आपली इकडं साईडला आपल्याला वाढवायची नाही आहे, फक्त खाली वाढवायची आहे. आणि जर आपल्याला योगपट्टी असं वाटत असेल की खूप मोठी होती आहे तर मग काय करायचं, आपण थोडासा असा योगपट्टीला आपण असा व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा, जेणेकरून कटोरी साईड पॅटर्न ज्यावेळेस जोडला जाईल त्यावेळेस आपली व्यवस्थित असा खालचा भाग बसतो, म्हणजे व्यवस्थित असा कटोरीच्या साईडचा पॅटर्नचा व्यवस्थित अशी तिथं गोल राऊंडमध्ये येते. चला तर आता आपण भाई कट करून, हे भाई चालू आपण कटोरी वाढवण्यासाठी पेपर घेतलेला आहे. आणि आता आपण कटोरी ही पहिली जी सुरुवातीची आपली कटोरी होती ती आपण काढली होती, तीच आपण कटोरी आखून घेणार आहोत, याच्यावर आखून घेणार आहोत ती कटोरी. हे बघा अशा पद्धतीने. ते काय करायचं, आपल्याला गोल कटोरी आपण आखून घेतलेली होती पण ते आपल्याला बरोबर करून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला वाढवताना कटोरी व्यवस्थित वाढवता येईल. आता हे बघा कटोरी आपण जितकी पण वाढवू शकतो, पण जितकी आपली छातीची साईज असते तितकी त्याचप्रमाणे कटोरी वाढवायची आहे. तर मी इथं मी सव्वा सव्वा इंच कटोरी वाढवणार आहे आणि अर्धा किंवा पाव इंच तुम्ही शिलाई मार्जिन घेऊन तुम बाकीची तुम्ही बरीचशी अशी कटोरी उरते, तर पाव पाव इंच मार्जिन घेऊन आणि एक एक इंच म्हणजे अशी सव्वा इंच कटोरी मी दोन्ही साईडकडून वाढवली आहे.
हे बघा, आणि आता दोन्हीचा मध्य काढून मी त्याच्यावर टिक करून घेतलेला आहे, आखून घेतलेला आहे. आता आपल्याला खाली पण फक्त सव्वा इंचच कटोरी वाढवायची आहे, कारण की अठ्ठावीस साईजच्या लेडीजला जास्त छाती नसती, त्यामुळं आपण कटोरी कमीच वाढवणार आहोत. जर तुम्हाला वाढवायची असेल कि किंवा कस्टमरच्या ब्लाऊजच्या नुसार तुम्ही वा तुमच्या त्यांच्या ह्याच्यावर नुसार तुम्ही मापं घेऊन कटोरी वाढवू शकता. हे बघा, इथं मी गळ्याच्या तिथं वरती पाव इंच टोक केलं आणि खाली अर्धा इंचवर गळ्याच्या साईडला अर्धा इंच टीक करते आणि मी आखून घेते. आणि आता आपण वाढवलेली ना त्याला आपण राऊंड करून घेऊया. आता इथं बघा आखून पाव इंच घेतलं आहे आपण, पण ज्यावेळेस काय होतं उंचीला जी कटोरी भरपूर होती ना तर त्यावेळेस आपण खालून कटोरी कमी करू शकतो. वरून आपल्याला काहीही करायची गरज नाही आहे, आपण फक्त खालूनच कटोरी कमी करू शकतो. वरून जर आपण कमी जास्त कट कटोरी कमी करायला गेलो तर वरून गळा मोठा होण्याचे चान्सेस खूप असतात, त्याच्यामुळे वरून कटोरी कमी नाही करायची. आता हे बघा कट करून घेत आहे कटोरी. आता ही कटोरी मी कट करून घेतलेली आहे. हे बघा, कटोरी सगळी व्यवस्थित अशी कट करून घेतलेली आहे. नवीन शिकणाऱ्यांसाठी खूप सोप्या पद्धतीत अशी कटोरी आहे ही काढायची. आणि जशी तुम्ही साईजनुसार तुम्ही कटोरी कमी जास्त करू शकता. जर तुम्ही तीस साईजला जरी ही कटोरी वापरली किंवा बत्तीस साईजला जरी वापरली तरी तुम्ही ही कटोरी यूज करू शकता. कारण कटो तीस ते बत्तीस, अठ्ठावीस ते बत्तीस म्हणजे हे दोन ते तीन साईज या कटोरीमध्ये व्यवस्थित अशा बसल्या जातील. पण आपण हे अठ्ठावीस साईजचं माप काढलेलं आहे. फक्त काय वाढवायचं आहे आपल्याला गळा, रुं गळाची उंची आणि तुम्ही जशी तुमचे ब्लाऊज कस्टमरचं ब्लाऊज आहे त्याप्रमाणे तुम्ही माप करू शकता. पण कटोरीचं कसं असतं की अठ्ठावीस ते अठ्ठावीस ते तीस हे दोन साईज तर नक्कीच चालतात, पण ज्यावेळेस तुमचे जास्तीत जास्त असेल तर मग तुम्ही वाढवू शकता. तर बघा मी अठ्ठावीस साईज काढलेली आहे सगळं माप. तर मी आता या अशा पद्धतीने ते सगळं व्यवस्थित ठेवून घेते. अठ्ठावीस साईज त्याच्यावर टाकून द्यायचं. म्हणजे कोणतंही अठ्ठावीस साईजचं माप तुम्ही काढलं तर तुम्ही ह्या पेपर कटिंगवर ते माप अठ्ठावीस साईजच्या ब्लाऊजचं कटिंग करू शकता ह्या पेपर कटिंगवर. फक्त काय असतं की उंची कमी जास्त करायची असते, तर उंची कशी कमी जास्त करायची मी याचा पण व्हिडिओ टाकणार आहे.
ते बघा, आता मी भाई मोजून घेणार आहे. तर आपल्याला भाई इथं घ्यायची आहे साडेचार इंच आणि प्लस एक इंच मार्जिन. तर मी इथं साडेपाच इंचावर टिक करून घेते. बघा, पाच इंच आणि अर्धा इंच वरतून अर्धा इंच खालतून अशा पद्धतीने वाढवले आहे मी. कटोरी सहा इंचावर गेलेली आहे. आणि आपल्याला आता भाईचं क घडी तर टाकलेली आहे आपण, जेव्हा दोन व्यवस्थित अशी घडी टाकून घेतली, पण भाई किती घ्यायची त्याच्यावर जर समजत नसेल तर छातीचा चौथा भाग आहे आपला, अठ्ठावीस साईज आहे, छातीचा चौथा भाग आहे सात आणि प्लस तुम्ही अर्धा इंच वाढू शकता. तर अशी मी साडेसातची घडी येऊन टाकलेली आहे. तर हे बघा, अशी पद्धतीने मुंडा खुली घेतलेली आहे अडीच इंच आणि वरतून आपल्याला दोन इंच मध्ये जायचं आहे मुंडा खुली घेतल्याच्या नंतर आणि आखून घ्यायचं आहे. दंडघेर टाकलेला आहे आणि आखून घेते. हे बघा, आणि आपल्याला आता मागच्या मुंड्याचा सा गळाचा आकार दे मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे भाईचा आणि पुढच्या मुंड्याचा ते आतमध्ये घेतलेला आहे. आता आपण कट करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने इथं थोडंसं कट करून घ्यायचं मध्यभागी, म्हणजे आपल्याला ज्यावेळेस आपण भाई दोन्ही अशी खोलतो आपण बरोबर करतो त्यावेळेस आपल्याला एकदम मध्ये आहे ना ते आपल्याला समजून यावं म्हणून थोडंसं कट मारायचा आणि हे भा पुढच्या मुंड्याचा आकार पण कट करून घ्यायचा. ते बघा भाई कशी झालेली आहे, ही भाई झालेली आहे. तर मी अठ्ठावीस साईज टाकून घेते त्याच्यावर. मागचा भाग तयार झालेला आहे. साईड पॅटर्न, भाई, योगपट्टी आणि कटोरी. तर हे चला आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे अठ्ठावीस साईजची कटिंग कशी केलेली आहे. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.